NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी जोरदार सुरू. मांजरी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी जोरदार सुरू असून गट क्रमांक चाळीस मधून जिल्हा परिषदेचे उमेदवार सौ पुष्पलताताई प्रकाश सेठ सावंत तसेच पंचायत समितीचे उमेदवार योगेश नाना काकडे हे मोठ्या ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून या उमेदवारांबद्दल नागरिकांनी दिले आहे दिलखुलास जनमत.
नमस्कार मंडळी, आपण आता मांजरी गावामध्ये आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक चालू आहे, तर आपण इथे नागरिकांचे जनमत घेत आहोत.
नि- जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे. सीमाताई उमेदवार आहे तिथं, सीमाताई सावंत. कसं काम आहे त्यांचं, काय सांगाल?
चांगलं आहे.
काय काय कामं करतात, म्हणजे फिरतात का प्रभागात वगैरे येतात?
हो, करतात की.
वाटतं का तुम्हाला निवडून येतील चांगल्या मताने?
हा, येतील.
येतील ना?
हो.
स्वभाव वगैरे कसा आहे त्यांचा?
हो, चांगलं आहे, चांगलं बोलतात वगैरे व्यवस्थित.
कोण?
सीमाताई.
सीमाताई सावंत.
सीमाताई सावंत. नाही ठीक आहे.
बाजी मारतील का?
आता काय?
चांगल्या मताने येतील?
हो, येतील.
तुमचं मत कुणाला मग?
त्यांनाच.
सीमाताईंना?
हा.
बरं. मुलं कुठे आहे शाळेला?
त्या साधं सांगितलं.
बरं, सात वाजता.
हा.
शाळेत वगैरे येतात का मग? शाळेला काय मदत वगैरे करतात वगैरे येतात का शाळेत?
हा, असतात की.
असतात ना?
असतात सारखं.
हे स- सामान्य मुलं असतात त्यांच्यासाठी येतात तिथं?
हा, जिल्हा परिषद वगैरे पण असतात.
येतात ना?
ताई निवडून आल्यानंतर तुमची त्यांच्याकडनं काय अपेक्षा असणार आहे?
काय नाही, तेच आमची अपेक्षा पूर्ण करावे, कामे वगैरे सगळे व्यवस्थित करावे, सगळ्यांशी चांगलं बोलावं तेवढंच.
सामान्य माणसासाठी.
अडचणीमध्ये आल्या.
हा, सामान्य माणसाच्या गरजा पूर्ण कराव्या तेवढ्याच.
तर त्या अत्यंत खरंच प्रेमळ आहेत. त्या कुठेही भेटू द्या, अगदी प्रेमानेच बोलतात. आणि ह्या निवडणुकीमध्ये त्या उभ्या आहेत ना, तर आमच्या गरिबांचा पाठिंबा तर नक्कीच त्यांना आहे शंभर टक्के.
का बरं त्यांनाच का?
कारण की त्यांनी, त्यांचं असं नाहीये की एखाद्याचं मत मला मिळतंय म्हणून मी त्याची मदत करते, असं नाहीये.
बर.
आम्ही गेली दहा बारा वर्ष त्यांना बघतोय की ह्या स- समाज कार्यामध्ये त्यांचा खूप मोठा हात आहे पहिल्यापासून. सीमाताई पुष्पला पुष्पलता प्रकाश सावंत.
सीमाताई. बरं.
अगदी त्या खरंच खरं एखादी सख्खी बहीण असते ना, तशाच असतात त्या सगळ्यांसोबत.
अच्छा.
हा, म्हणजे आमच्या
बरं, या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये ते निवडून येण्यासाठी थांबले आहेत. या प्रभागातलं विकास कामं करावी अशी त्यांची संकल्पना आहे. या भागातली जनता त्यांना स्वीकार करेल का?
हो, नक्कीच नक्कीच स्वीकार करते.
तुमचा महिला भगिनींचा पाठिंबा आहे का त्यांना?
हो, पहिला अगदी शंभर टक्के पाठिंबा आहे आमचा त्यांना. हो.
तुमचं मत कुणाला?
आमचं मत सीमाताईंनाच.
सीमाताईला. बाजी मारतील?
हो, नक्कीच बाजी मारतील.
गुलाल उधळण?
हो, <laughs> नक्कीच उधळेल.
उधळण.
हो हो नक्कीच.
बर.
मी थेऊर काकडे मळ्यातला रहिवासी असून, नागरिक असून आम्ही गेले अनेक वर्षापासून आमचे दैवत म्हणून बाबासाहेब काकडे, नवनाथाबा काकडे, गुरुदत्त उद्योग समूहाचे सयाजी आबा काकडे, तसेच पतसंस्थेचे आमचे योगेश नाना काकडे, तर त्यांनी खूप चांगल्या प्रकारे समाजामध्ये बांधिलकीची भावना किंवा तळागाळापर्यंत माणसापर्यंत, तसं आमच्या गावात अठरा पगड जाती असताना आम्ही गावासाठी कधीही कुठल्या कार्यक्रमाला किंवा जातीभेदला कधीही आम्ही असं न जुमानता पुढाकार घेऊन अगदी मुक्ताईनगर असेल तुमचं, चिंतामणी मंदिरातले काही शाळेतले प्रोग्राम असतील, तसं म्हात्रे माता देवस्थान ट्रस्ट असतील, तिथल्या ज्या अष्टमी असतील, तसेच गावचे रस्ते, पाणी या संदर्भात आम्ही फार जबाबदारीने आमच्या प्रामाणिकपणाने काही फुल नाही फुलाची पाकळी उचलून आम्ही सर्व कामं मार्गी लावलेले असतील.
बर. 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 हं. बर. हं. अच्छा. बर. हं. हं. बर.
गेले अनेक वर्षापासून आम्ही त्या क्षेत्रात काकडे परिवार आमचा समस्त त्या घटनेमध्ये एकजुटीने काम करत आहे.
हं. हं. तुमचं स्थानिक नागरिकांचा उमेदवारांना पाठिंबा आहे काय?
हो, आमचा स्थानिक उमेदवार जे आमचे आहेत म्हणजे आमचे पुतणेच म्हणायचे, तिन्ही उमेदवार प्रकाश शेठ सावंत असतील, त्यांनी अनेक वर अनेक वर्षापासून त्यांचाही खूप चांगला वारसा आहे.
बर. बर. बर.
गावात नातेवाईक असतानाही त्यांनी खूप ठिकाणी मदत केलेली आहे.
बर.
गेले दहा वर्षापासून ते माऊली आबा कटके आमदार असतील, त्यांच्यासोबतही त्यांनी चांगल्या प्रकारची बांधणी केलेली आहे.
हो. हं.
त्यांची टीम बांधणी अगदी एकदम शांत पद्धतीने स्वभाव आणि प्रोटोकॉल काही असतील सगळ्यांचा मान सन्मान देऊन खरंच ते देवमानासार देवमाणसासारखे आमचे सोबत मिळाले हे आमचं भाग्य.
हं.
आणि त्यानंतर गायकवाडताई असतील किंवा आमचे काकडे उमेदवार असतील योगेश नाना, आमचं खूप म्हणजे आता एकनिष्ठ प्रेम झालं, ते एकनिष्ठा प्रेमाला पाहून आता विरोधकांनाही खूप म्हणजे लाजिरवाणीसाठी गोष्ट झालेली आहे.
हं. आता हं. बरोबर. आता प्रचारामध्ये नागरिकांचा जो वाढते पाठिंबा मिळत चालला त्याबद्दल काय सांगाल?
प्रचारामध्ये सर आता आपण ज्या पहिल्या सिटीमधल्या जिल्हा परिषदच्या निवडणुका किंवा नगरसेवक असतील तर सध्या त्या पद्धतीचे जे रिझल्ट लागलेत ते आता अनापेक्षितपणे कशा प्रकारे झाले ते आता काही एवढं म्हणजे डिटेल्स पाहिले तुम्ही, पण कल जरा सिटीमध्ये जरा बी जे पीचा लागलेला आहे.
हं. बर. बरोबर. बरोबर.
पण आमच्या ग्रामीण भागामध्ये स्थानिक लेवलला आम्ही पहिल्यापासून पक्षाचे कामं केलेले, आमचे सभापती ताई चंद्रभागाताई असतील, बाबासाहेब काकडे असतील, नवनाथ आबा काकडे असतील, आमच्या गुरुदत्त उद्योग समूहातून सयाजी आबा काकडेंनी पहिल्या पहिल्यापासूनच की त्या पक्षाविषयी एकनिष्ठा प्रेम आणि त्यांनी स्वतः खुद्द सभापतीपद भोगलेलं आहे.
हं. बर. हं. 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 बर.
तर आम्ही शेतकऱ्यांच्या बांधा बांधावरती जाऊन योगेश नानाने मातोबाची आळंदी असतील, काकडेमळा असेल, कुंजरवाडी असेल, पहिल्यापासून ते शेतकऱ्यांची नाळ जोडलेली आहे.
हं. बर. हं. हं.
त्यांच्या सर्व प्रसंगाला समजा आता मध्ये काही कोविडच्या विषयी होते त्या बाबतीतही त्यांनी चांगल्या प्रमाणे प्रकारे लोकांना हँडलिंग केलं, त्यांचे वर्षभर वर्षभर त्यांची बिलं थांबवली.
हं. हम्म.
म्हणजे जे चालत्या गडीला आता आपण उजाळा द्यायचे, काहीतरी कर्तृत्व करायचे.
बरोबर.
आणि खरंच जर पाहिलं तर तो योगेश काकडे हा म्हणजे आता कसं आमचे चुलते कैलासवासी दत्तात्रय काकडे, तो लहान असतानाच एक्सपायर झालेले होते.
बर. अच्छा.
पण त्याला पहिल्यापासून काहीतरी चांगलं करायचं, आपल्या वडिलांचं नाव करायचं म्हणून त्यांनी इथं गुरुदत्त इंग्लिश हायस्कूल स्वतःच्या शेतात चालू केलेलं आहे.
हम्म. हम्म.
तिथं अगदी कोविड काळातले सिंगल पॅरेंट, कुणाला आई नाही कुणाला वडील नाही, अशा मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देऊन एक समाजात चांगली बांधिलकी निर्माण व्हावी, काहीतरी आपण समाजाचं देणं आहे, आपल्या वडिलांचं काहीतरी चालावा, आपल्या काकडे पिढींचा काहीतरी वारसा चालावा, ह्या प्रयत्नांनी त्यांनी खूप मोठी अगदी उमेद बांधलेली आहे.
बर. हम्म. अच्छा.
आणि त्याचं नेतृत्व खूप खूप चांगलं आहे, तळागाळापर्यंत तो पोचलेला आहे.
हम्म.
आणि असंच त्याला आई आई म्हात्रे आई चरणी मी गणपती चरणी प्रार्थना करतो की त्याला भरपूर यश मिळो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.